कोण ठेवला सध्या टेम्पररी टाइमपासून काढला
तो हे काय, another back to my new vlog.
लुमटे.
तर बोट्टे हो, आता इकडे आपल्या संग जुळलेला आहे योगेश सरोदे, हे चिक्कुदा, सुवाददा.
लुमटे टरक
सुवाददा इकडे काहीतरी काम करू राहिला म्हणते. काय काम करू राहिला बोट्टे?
आज लोमटे तिकडे झोपायला जातो योगेश मग.
इकडे असं आहे, इकडे धरण आहे म्हणते.
योगेश.
पण आज असा विषय आहे का मी आज मामाला तुम्हाला तोंड नाही दाखवू शकत.
तिकडे बदक बी आहे, बदक बदक काय रे बदक.
तिकडे काय बात काय म्हणते योगेशदा?
नाही ते कोकणीच्या.
जाऊ द्या आता, आमचं काही आता इकडे टुरुंग टुरुंग.
योगेश कुठं पण नाव खराबच करतो मला तू.
हे तुम्ही जर असं जरासं तुम्ही जर गौरनं पाहिलं असेल, इकडे काही नोटीस केलं असेल तुम्ही, तर हे पहा, इकडे पाणी जरासं पांढरं काय
मोर होय म्हणून ते बदक कुरल बदक. ते
ते बदक
आणि तिकडे पाणी पहा कसं आहे.
ते डायनासोर म्हटला पाण्यातला.
हे इकडे पाण्यातला डायनासॉर आहे म्हणते.
हो, आता एक समजा तो बदक हा मंद बदक.
तर मायावाला असं म्हणणं आहे का आज तुम्ही फक्त मला नका पाहू, आज हे दोघाले पाहून घ्या तुम्ही.
आम्हाला पा.
आता जी काय मोटर सोडली.
काढू बा, काय आहे त्याच्यात? फक्त असं मला माहित असतं, सकाळी मी आंघोळ बिंघोळ नसती गेली, खचकन आलो असतो मोटर.
मग आंघोळ मॅने केली का?
मोटर कुठं महेंद्र
यांना आंघोळ केली, यांना आंघोळ केली आणि इकडे म्या आंघोळ केली.
आहे ना.
फक्त योगेशदा
मी बी केली ना बा.
अबे मोटर इथं आहे बे, हे दिसते बॉटल दिसते की तुला?
योगेशदा नाही केली आंघोळ. कोणती नाही, इथं आहे मोटर, ह्या पाय या नाहीच्या पशी आहे.
तिथं नाही आहे ना बांधनेरा.
डोंगरावर पाहत नाही बे.
अबे तुला माहिती आहे का, सकाळी पाहिलं ना म्या मोटर जाऊन तिथं.
कुठं आहे?
हे इथं आहे,
तिथं आहे बांधे, तिथं आहे, घे.
पुढे पुढे जरा असं.
एकटा सांगते स्वप्न उचलून तर माझी गरज बी नाही, फालतू आणलं आलो घरून मस्त मस्त नको.
इथं मोटर आहे. आणि तुम्हाला जर काही बी काय म्हणते स्वतः दिले, तुम्हाला जर प्लंबर लागला असेल तर हे इकडे आहे. लाईन फिटिंग जर लागली असेल तर इकडे आहे आणि पैसे जर लागले असेल तर इकडे आहे.
प्लंबर ना रे, आम्ही माणसं आहे. व्याजानं पैसे देण्यात येईल. योगेश सरोदे, योगेश यशवंतराव सरोदे. कोणाला हेल्पर म्हणून काम लागत असेल तर सम्यक हिरालाल लिंगोले. <laughs> फक्त हेल्प करील मी, फक्त पाहण्याची मदत करू शकतो, त्याच्यावर काही नाही करू शकत.
हेच आमचे हेल्प असते.
<laughs>
चला आता तुम्हाला बी आम्ही काम शिकवलं तर सांगतो सुद्धा काय काय करायला लागतो तर ABCD.
काहीच नाही, नटक मोड बापा.
याले म्हणते स्टार्टर LTचं.
इले LTचा स्टार्टर वापरतो आम्ही. आणि इकडे ऑटो स्विच कोणता रे? महिंद्राचा ऑटो स्विच आहे,
महिंद्रा 2020 मॉडल.
2020चा मॉडेल आहे.
गेलं पाहिजे असंच चालू कर ना.
इकडे अशोक बी आहे.
अशोक लेलँड
अशोक लेलँड आहे.
आणि यावाल्या भाऊबशी नाही का अशोक लेलँडचा ट्रक बी आहे एक.
आणि BMW आहे.
आणि BMW booking करून आलेला आहे माणूस,
M5 M5 लवकरच आपली BMW येणार आहे.
Coming soon.
खालून घेऊन त्याला आता सध्याचा.
चेक करायला 2 मिनिटं.
हो घे ना, 2 मिनिटं, काहीच नाही.
काय काम मोटर तर
हो काय त्या खरीच पाहते का?
जर असं जर झालं
बरोबर आहे, पण फेस पडली मारत नाही.
तर आम्हाला पाण्यात जाण्याची शक्यता आहे. जर आमचा जर इकडे जर मोटर सोडून दिली तर विषय असा आहे. आता हे पहा, हे मला मला व्हिडिओ पाहायला जुना ते याचे वायर आम्हाला समजले, पण ते कसं
आपल्याला सांगायचं काय सांगणार होता ते पहिले व्हिडिओ पाहू राहिला.
आता पहिले इकडे व्हिडिओ पाहा लागते म्हणते, फोटो पाहून राहिला ते.
व्हिडिओ नाही पाहता, फोटो पाहता फक्त ते. काहीतरी बोलू राहिला ना
अरे हा म्हणलं ना ते इकडे. हा हा, जर आम्हाला जर हे पहा, हेवाला जर केबल समजा गरम झाला तर आम्हाला पाण्यात जायचं काम पडू शकते.
ऑडियन्सला काहीतरी सांगू राहिला.
फक्त मी नाही जाणार, स्पेशल माणूस बदलला इकडे.
काही लाल वायर बदलू लागते,
दोन माणसं,
दोन माणसं आलेले आहे नवीन.
वायर बदलू लागते.
दोन दोन वॉटर फायर बनवलेले आहेत इकडे.
काय
वॉटर फायर.
Water fire. आता इथून एक नवीन शब्द लॉन्च झाला म्हणते वॉटर फायरचा.
अरे हे आपलं माहिती आहे का, हे आपलं आहे ना स्विमिंग पूल आहे, याच्यात तुम्ही जेवढं पाहायचं तेवढं पोहून का मन भरून. तुम्ही मेले पण तुम्ही काढायला तुम्हाला टेन्शन नका घेऊ, फक्त मन भरून पोहा तुम्ही.
हा, हे आहे म्हणते गरीबाचा स्विमिंग पूल.
बोर्ड आधीच आहे.
तुम 6 बाय 6, तुम 6 बाय 6 का गड्ढा खोद के स्विमिंग पूल बताते हो.
कमलीले बोटे म्हणा, कमलीले बोटे म्हणा.
ये देखो हमारा पूरा कितने एकड़ है रे?
मदत
कितना है? 10 एकड़ था नहीं?
हाव.
ये देखो हमारा 10 एकड़ का स्विमिंग पूल.
इथे पायात बुडबुड करते हातात हातावर लावून पाय जाय.
कितना भी तैरो, इसमें मछली के साथ सब तैरते हैं और तुम भी तैरो. अभी थमा, तुमको दिखा सकता हूँ मैं. इधर कोणतरी आहे.
काय तिथे टाकलेलं हे काय होय? हा?
अबे गवत
आता इकडे काही खरं नाही म्हणते.
मग पहिन पहिन कुठं पहिन, जमीनच वली आहे पुरी.
आता पहिलेच तर
असं जीव जर तर पाहिजे ना, जर करणे लागत बरं.
अबे काही नाही, उडी मारत राहायची अशी उडी मारला. म्या कोणाचं विज्ञान पाहिलं होतं ना, अरे म्या एक व्हिडिओ पाहिला होता, त्याच्यात नाही का ते असा करंट सांगते, असा असा उडी असा असा.
काही नाही, काही नाही, आपले लोक कसं
इकडे स्वतः मेन वरत केलेला आहे. अरे टेन्शन नका घेऊ ना, काय होऊन राहिलं त्याला. हे आहे ना फ्यूज पडते ना तिथे धपा धप, मेन खाली पडते ना अर्थिंग मारला त्यानं तर. आता इकडे
मोटर बाहेर काढ लागते म्हणते आता.
मोटर बाहेर काढ लागते.
इसकी माँ का भरोसा मोटर बाहेर का लागते आपल्याला.
देश का सुझाव, नंबर 1 ब्रँड टाटा नमक,
चला काय चपला
टाटा टाटा नमक.
Ultra pro max.
चपला हे आणल्या, क्रॉक्स आणि फॉक्स आणली मस्त आणली ती.
नाही नाही नाही, हे चप्पल कोणाची माहिती आहे का? यश गाडवीची 8 नंबर.
तुझी चप्पल काऊन?
त्याच्या त्या दिवशी झालेलो आहे.
7 नंबर ते ऍप्लिकेशन नाही ते स्लीपरची 9 10.
अरे बा किती आणू रे बा, माझ्या घरात नाही चपलान चपलान कपड्यासाठी मी चप्पल असं वाटते बा पैसे खर्च करतो बा जास्त असं वाटते मला.
काय किती मोठी चप्पल होती ते.
अपनी तो जैसे तैसे ढल जाएगी.
डायरेक्ट बंद का मग आता सिस्टम पुरी?
फ्यूज फ्यूज काढा लागणार रे.
आता एक कान झाला. आता मोटर नाही उचलत कोणती.
काऊन
मी उडून उचलू कोणतं तरी.
आता इकडे एवढं खतरनाक कांड झालं म्हणते आमच्या त्याने इथे पुरी डीपी, हे डीपी गायब झाली असं.
कोणता उडाला तर
इकडे दोन डीपी आहेत, हा. हे बी आणि अख्ख्या ज्याचा इथं मोटर असन त्या
म्हणजे त्याच्यात मोटर नाही उचलत का?
आता सिस्टम
सगळ्यांच्या मोटरा बंद. भाऊ की पावर,
सारा माहोल खतम, पूरा माहोल खतम.
सारा माहोल खतम. इकडे भाऊची पावर. भाऊ बोले तो मामूली आदमी नाही, भाऊ म्हणाले घंटा लागते.
बस ना एका जागेत 10 मिनिट व्हिडिओ काढशील तर लोक
आणि आता हे का म्हणते याले, याचं मेन खाली पाडायचं ते का म्हणते स्वतः याले रे?
अशोक अशोक
अशोक अशोक खाली पाडला आम्ही अर्धा.
अशोक लेलँड
आणि याच्या सर्व फ्यूज चेक केलेला आहे इथं. तसे सकाळी मी चेक केले होते, हे सगळे फेस चालू होते तर
चांगलं आहे, चांगलं आहे ना बोलायला काय.
फ्यूज चांगले आहे म्हणते चिक्कूदा. आता इकडे मोटर काढायला आम्ही तिघं माणसं बोलावलेले आहेत. पण विषय असा आहे, आता फक्त माझ्या आम्हाला आवड अंशुमन.
आवाज अंशुमान
अरे
अब्बी डिक्कर.
जिसके पास वाला सिस्टम वो चाहिए हमको अभी.
बाप उठते हो, असं करायला लागते. हे पहा चिकूदा चड्डीवरच आहे, ठेवकीदा मी चड्डीवरच आहे, फक्त मी स्वतः पॅन घाललो याले म्हणते 250 रुपयावाली पावर. काही लोड नका घेऊ तुम्ही. अशी मोटर आम्ही आणली तिथून बाहेर काढून. थांब थांब, ए, भरलेली मोटर, थांब एक मिनिट थांबा.
आधा देऊन टाकला आता. तिथून आणली ते फिरवणार हो योग्य झाले का? तिथून आणली मोटर. पण विषय झाला की मी मग म्हणून व्हिडिओ माझ्या तोंड नाही दाखवत म्हणून जाऊ, पण तोंड दाखवायचं काम पडलं काहून मोटर काढली ना बाहेर म्हणून.
सम्यक द्यायला एकदा स्माईल करायला लावणं.
ताराबाई जोगिंदर, यो जोगिंदर. तिरीश का सुने का?
क्रिस का गाना सुने का?
चल का.
झालं का?
<laughs> सलाम साहबजी.
सलाम सब्जी. आज की दिहाड़ी पक गई है.
आज की दिहाड़ी पक गई है. आज की दिहाड़ी सोना पहिले मागायची, बोलणे मागायची.
पाहिलं पार पर्यंत.
आता आम्ही इथं गाडी आणणार आहोत. त्यानंतर या पेशंटला गाडीवर बसून घेऊन जायचं आहे.
पहिले तर हप्ता
सगळ्यात पहिले हातपाय धुवायला लागते तिकडे.
दे सोडून.
डिंग्या.
कुठे कुठे?
आम्ही आलो धरणावर येवत्याच्या मासू घ्याले.
कोणत्या? कोणाचं काय ते? घरी?
बसा, मासू घेतली, सफा करून तुला ते.
बरं ये मग.
तुम्ही पार्टी नाही का?
नाही, मासू नाही.
त्या फोकरीच्या हे आहे ना, बिना वावडी आहे ना.
हे घे घेऊन पार्सल.
नाही, माझ्या इशंत सांग बा तू.
हो.
हा, पैसे भला मी भरतो आले.
हा, पहिले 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 तू घरी ये.
हा.
आता इकडे आला चिकूदा, योगेशदा, इकडून सुवादा. आता मोटर न्यायची प्लॅनिंग चालू आहे आमची वाली. ते पण कुठं? बस स्टँडवर. लालपरी लालपरी.
नान करती काय?
मुझको नांद करती काय? योग्य मला रिमेक केलं गाणे ते. मन तुझा जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी पडकी वाटते ओळखीची गाज, चाल तुझी फसव तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचं माज नाही, ओटीची लाज नाही, छबी नारे छबी मी दोऱ्यात उभी, हजारांना लाईक्स माझ्या डीपीला.
सुवासदा आला आता प्रॉफिटला.
तो पोट्टो पप्पू किसान है, सबसे अलग छोरी अपनी पहचान है, शेर वाले देख के होंगे. अगर हर भाई आप ये गाना देख रहे हो तो प्लीज लाइक और सब्सक्राइब कर देना यार.
बहुत मेहनत लगती बनाने में गाना.
ए चिकुदा, आपली जाणलो रे, आपली जाणलो म्हटलं, आपली आपली जाणलो म्हटलं गाडी. आता हे वाला व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्यासाठी तुम्ही एक वेळा मला दबा की लाईक और सबस्क्राईब ठोकिये. योग्यता पॅन घालताना दाखवू राहिलो तुम्हाला मी, असं कोण दाखवू नाही शकत, ते फक्त मीच दाखवू शकतो एक. इकडे आमचा पप्पा आउट ऑफ डेंजर. आमची गाडी अर्ध्यातून गेलेली आहे, तरी पण हार नाही मानूंगा. गाडीची जन्मतारीख आहे आमच्यावाल्या 25/1/2023. या या तारखेला आम्ही गाडी घेतलेली आहे रात्री 8 वाजता.
माहिती ते.
आता आम्ही सबंध नाही धरणात गेलो होतो.
उठलाच नाही ते.
फक्त हे योग्यता नव्हता आलता.
बाहेरून आणलं का धुता?
नाही तर हे पा चिकुदा पा कसा आहे, हे सुवादा बी, हे चिकुदा होय, हे सुवादा होय, आणि हे हे पा कसा.
काय राखते इकडे?
आणि मी पण पाहू शकता तुम्ही कसा हो. फक्त हेवाला माणूस पा कसा आहे, एकदम टकाटक.
दादा.
असा आहे भाऊ, नात करती काय बघा गहू.